कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोन दिवसांपूर्वीच कल्याणच्या एका सोसायटीत अमराठी व्यक्तींनी एका मराठी इसमाला मारहाण केल्याची घटना घडली. क्षुल्लक मुद्द्यावरून झालेल्या वादानंतर अखिलेश शुक्ला नावाच्या इसमानं त्याच्या पत्नीने आणि त्याच्या काही मित्रांनी धीरज देशमुख याला बेदम मारहाण केली. गुरुवारी या घटनेचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि हे प्रकरण विधानसभेपर्यंत जाऊन तापले. raj thackeray, sanjay raut या नेत्यांनी या मुद्द्यावरून ठाम भूमिका घेत कारवाईची मागणी केली. हा सगळा वाद ताजा असून तो अद्याप शमलेला नसतानाच आता रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये देखील मराठी विरुद्ध हिंदी असा वाद रंगताना पाहायला मिळाला. तेथे एका परप्रांतीय भाजी विक्रेत्या महिलेची अरेरावी समोर आली असून मैं मराठी नहीं बोलूंगी, तुम हिंदी बोलो असं तिनं उद्धटपणे म्हटल्याचंही उघड झालंय. त्यामुळे आता नवा वाद पेटू शकतो. दरम्यान या परप्रांतीय महिलेविरोधात पेण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे पोलिसांना निवेदन देण्यात आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या परप्रांतीय भाजी विक्रेते महिलेला ताब्यात घेतलंय.
मैं बोली तुम हिंदी बोलो ना, हमको नहीं आता है मराठी. ये कौन सा कायदा कानून है कि मराठी स्कूल में बच्चा जाता है तो कोई नहीं बोलता है तू हिंदी हम पढ़ाई नहीं करेगा. डिलीवरी होता है कोई डॉक्टर नहीं बोलता है कि तुम भैया हम डिलीवरी नहीं कराएगा. ये लोग क्यों हमको बोल रहे हैं जबरदस्ती, क्यों सर के ऊपर चढ़ रहे हैं?
आम्हाला कशाला सांगते मराठी नको बोलू?
सर आप बताइए मैं क्या करूँ अभी, धंधा करूँ कि लोग से झगड़ा करूँ? धंधे के टाइम में
मराठी नको बोलू म्हणजे
आप कम से कम बीस लोग हैं यहाँ पर, आप किसी को हेल्पलाइन में यहाँ भेजिए. हम तुमको पकड़ के बैठे हैं, ट्रेन हमने मना किया, हम कौन सा गाली दिया तुमको?
गाली तू देते हमें. हाँ? क्या गाली दिया?
कौन सा गाली दिया?
हाँ? तू क्या बोली?
कौन सा गाली दिया तुमको?
तू क्या बोली मेरे को?
कौन सा गाली दिया?
मराठी सीखो, हम हिंदी नहीं बोलते सीखेंगे.
हाँ बराबर है, बराबर है, हम हिंदी है तो हम हिंदी बोलेगा, हिंदी बोलो तुम, नहीं बोलना है तो तुम मराठी बोलो, मराठी पास जाओ.
अरे बाबा, इथे मराठी आणि हिंदीचा विषयच नाही.
अगर भारत भारत में हिंदी नहीं कोई बोल रहा होगा, उसके बाद जो तू बोलेगी हो, यहीं रुको.
अरे बाबा, सुन पहिले सामने वाले का.
हम नहीं सुनेगा, एक भी सब तमाशा लगा दिया. हाँ, रावण के सीता का ये, ये वनवास करा दिया और ना तो बोलती एक बार सुनो, क्या सुनो, सुन सुन के तुम्हारा थक गई हूँ. पुलिस का फोन आया तो भाग रही है उधर. ए मराठी हिंदी सिखाते नहीं, हमको मराठी जब नहीं आ रहा है, तुम बोल रहे अपने भाषा में, हम बोल दिया तुम ही हिंदी बोल दो ना.
बाळासाहेब ठाकरे गटाकडून पेण पोलीस स्टेशनला निवेदन देण्याकरता आलेलो आहे. एक महिला, परप्रांतीय महिला पेणमध्ये येऊन किंवा महाराष्ट्रात येऊन ज्या पद्धतीने दादागिरी करते, मग पुरुष असू दे महिला असू दे, ते बिनधास्तपणे ती दादागिरी करते आणि मराठी माणसांना सांगते की तुम्ही हिंदी भाषा शिका. ही सरळ सरळ दादागिरी आहे. तिला कोणाचा वरद असा आम्हाला माहिती नाही. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं एक निवेदन दिलंय, ह्या अशा महिलेला ज्या पद्धतीने दादागिरी करते, आज जर तुम्ही जर कारवाई केलीच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाकडनं त्यांना सोमवारी आम्ही आमच्या भाषेने उत्तर देऊ, तेव्हा तात्काळ तिच्यावर कारवाई करा. याच्यापुढे असा प्रकार घडता कामा नये. ज्या पद्धतीने हे सरकार आल्यानंतर या पूर्ण महाराष्ट्रात या परप्रांतीय दादागिरी झाली चाल झालेली सुरू झालेली आहे, ती दादागिरी कुठेतरी बंद करायला पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही आज सर्व शिवसैनिक महिला भगिनी इथे आलेलो आहोत.